मस्त झणझणीत सुक्क मटण, पातळ मटण आणि मटण, म्हणजे लिंबू.
झणझणीत भाकरी, कोशिंबीर, लिंबू. भात ठेवायला आमच्याकडे जागा नाहीये म्हणून आम्ही भात नाही ठेवलाय.
हा लाईन बघा किती आहे. मला वाटत नाही अर्धा पाऊण तास तर नंबर येईल इथे. सो आता लाईन लावून थांबायला लागेलच.
कांदा, लसूण, हे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट.
मम्मी अँड रेखा.
फक्त मटण आणून दिलंय, चिरण्यापासून धुण्यापासून सगळं पुढच्यांनी करायचं.
गजब बेइज्जती है।
आता हे सुक्क मटण टाकलेलं आहे आपण, त्याला खूप पाणी सुटलंय.
आमच्या तोंडाला पण पाणी सुटलं.
<laughs> या दोघांना चाळणी आवडतं.
हो. येस.
व्लॉगचे बीटीएस बघा, बिहाइंड the scene असे चालू असतात. हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे बरे आहात. आणि फायनली फोर्टी फोर डेज नंतर आज आम्ही घरी बनवणार आहोत नॉनव्हेज. कारण अं, गणपती आणि श्रावण आम्ही दोन्ही पाळतो. मी पाळत नाही, अं, मम्मी पप्पा पाळतात. सो आम्ही घरी बनवत नाही जास्त करून. काय मी ऑलरेडी खाल्लेलं आहे एक दोनदा अं, बाहेर ऑफिसमध्ये असताना. सो आता आज कोणती डिश बनवणार आहे यासाठी नक्की हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, सो तुम्हाला समजेल. आणि आता घ्यायला चाललेलो आहे मी तेच नॉनव्हेजमध्ये कोणती डिश आहे त्यासाठी जे लागणार आहे ते त्या, कारण अं, आता वाजलेले आहेत साडेआठ आणि अं, तिथे त्या शॉपवरती तर नक्की हंड्रेड पर्सेंट गर्दी असणार आहे. आणि तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये काय काय म्हणजे कव्हर करणार आहोत, एक तर मेन म्हणजे ती डिश आणि त्याच्यानंतर आम्ही संडे रुटीन कसं असतं आमचं ते पण. सो चला स्टार्ट करूया, जास्त वेळ न घालवता या व्लॉगला. सो पोहोचलेलो आहे शॉपला आणि गर्दी पण आहे बऱ्यापैकी. हा लाईन बघा किती आहे. मला वाटत नाही अर्धा पाऊण तास तर नंबर येईल इथे. सो आता लाईन लावून थांबायला लागेलच. आलेलो आहे आता बिल्डिंगमध्ये, आता जातो घरी आणि पटकन देऊन येतो, म्हणजे जास्त वेळ नाही लागणार. आणि गर्दी भरपूरच होती आज. अं, सोन्याच्या दुकानात अं, गर्दी कमी असेल, पण आज नॉनव्हेजचे शॉप फुल भरलेले आहेत. आणि आज ओनर्स तर एकदम ओनर्स बी लाईक.
इथे कांदा जो मी घेऊन आलो तो आणि लसूण चालू आहे साफ करायचं. आणि इकडे व्लॉग पण चालू आहे बघायचं. आणि वाजलेले आहेत अकरा आणि अकरा वाजता चहा प्यायचा चालू आहे. बघा,
चहाला टाइम नसतो.
चहाला टाइम नसतो. कुठे चालली?
दळण.
अरे मी येतो देऊन आता, थांब.
अरे तू जात तेच हवं.
हा दे, तू हे काम करून घे घरामधले सगळे.
हो, तो आज मसाला पण करणार, सर्व काम करणार असतो, ब्लॉग बनवायचा आहे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. घे तू जाऊन दे.
ही स्ट्रॅटेजी असते मुद्दामून घेऊन जायचं आणि मग नंतर मी बोलतो असं पण मी देऊन येतो म्हणून. ही स्ट्रॅटेजी मला माहिती आहे सगळ्या गोष्टी. सो आता दळण देऊन येतो आणि आवरून घेतो त्याच्यानंतर आणि नंतर भेटतो तुम्हाला. आणि आता शेफ बसले तिथे मटण कट करायला. आणि आमच्याकडे आज आहे mutton special dish made by mummy and Rekha.
फक्त मटण आणून दिलंय, चिरण्यापासून धुण्यापासून सगळं पुढच्यांनी करायचं.
गजब बेइज्जती है।
माझं कामच ते आहे.
Because निखिलला मटण साफ करता येत.
Thank you सांगितल्याबद्दल.
ऍक्च्युली मटण साफ करणं, चिकन साफ करणं, मच्छी हे पप्पाच करतात. पण आता पप्पा विवांना खाली घेऊन गेलेत राऊंड मारायला, कारण की हा टाइम विवांचा राऊंड मारायचा टाइम आहे. नाही तर पप्पाच करतात आणि पप्पा नसले तर मम्मी करते.
ओके, thank you सांगितल्याबद्दल. माहिती एवढी खास माहिती सगळ्या व्ह्युअर्सना सांगितली तुम्ही, <laughs> त्याच्याबद्दल thank you.
Okay, तर चला मग आपण आता मटणाच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मम्मी आता सांगतील की आम्ही काय काय Ingredients वापरणार आहोत मटण बनवण्यासाठी.
कांदा, लसूण, हे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. आणि इथे आपण सुक्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तेजपत्ता, थोडा खडा मसाला, याच्यामध्ये दालचिनी, थोडी लवंग आणि थोडे मिरी. आणि याच्यात आपण थोडे तीळ ऍड करणार आहोत, थोडी खसखस, त्याने टेस्ट छान येते मटणाला.
ओके, तर मग आता जे जे आपण सांगितलं, खोबरं, खडा मसाला, कांदा, लसूण हे वाटण्यासाठी आपण भाजून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण
आपण आपण लवंग, मिरी आणि दालचिनी भाजून घेऊ कोरडी. नंतर त्याच्यात खसखस आणि तीळ ऍड करून घेऊ. हे सर्व कोरडं साहित्य भाजायचं. खसखस आणि तीळ वापरले की टेस्ट छान येते मटणाची आणि ग्रेव्ही पण घट्ट व्हायला मदत होते.
ॲक्च्युली हे सुकं मटण बनवायचं आहे आणि पातळ पण ग्रेव्हीवालं बनवायचं आहे, त्यामुळे एवढं खोबरं घेतलं.
जसं की मम्मी आता म्हणाल्या की एवढं खोबरं का घेतलंय की सुक्कं पण बनवायचंय आणि ग्रेव्हीवाला पण बनवायचंय. तर आजच्या मेनूमध्ये आम आमचं असणार आहे एक ग्रेव्हीचं मटण, एक सुक्कं मटण आणि एक अळणी मटण.
आणि एक आळणी मटण.
आता अळणी मटण ते युजली सगळीकडे नसतं. सो ह्या भागात म्हणजे कराड, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये असतं. तर तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की अळणी मटण कसं बनलं जातं आणि काय काय त्याच्यामध्ये साहित्य लागतं. आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी.
तर छान हे गुलाबी रंगावर परतून घेऊ, खरपूस भाजून. त्याचा रंग कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून
कांदा भाजतोय तोपर्यंत आपण मटणला मॅरिनेट करून घेऊया.
हे सुक्यासाठी वेगळं काढलेलं आहे नरम मटण, आणि ह्याच्यामध्ये
याच्यामध्ये नरम प्लस आपले बोन्स असतात ते, याची आपण ग्रेव्ही बनवणार आणि याचं सुक्क आणि आळणीमध्ये.
आणि ह्याचं आणि आळणीमध्ये काढा.
आता त्यांना मॅरिनेट करून घेऊया आपण. पहिला मीठ टाकल्या दोघांमध्ये, मग आता हळद.
हळद,
मटण चिकन याच्यासाठी मॅरिनेशन खूप इम्पॉर्टंट असतं. जसं तुम्ही मॅरिनेट कराल तशी त्याला टेस्ट येते आणि जेवढा जास्त वेळ मॅरिनेशन तेवढा जास्त टेस्ट. आपण वापरायचा आहे एव्हरेस्टचा मीठ मसाला,
थोडी आलं लसूण पेस्ट
जी आता आपण मिक्सरमध्ये बनवून घेतली. आलं लसूण
पेस्ट.
पेस्ट.
आता हे सर्व एकत्र करायचं आणि छान लावून ठेवायचं. दोन्ही वेगवेगळं केलं ना तर त्याला जास्त टेस्ट येते.
तर कांदा लालसर होत आलेला आहे. अजून थोडा चांगला लाल झाला की आपण त्याला काढून घेऊ. हा खडा मसाला आहे ना, हा फक्त आपण ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत आणि सुक्यामध्ये, आळणीमध्ये नाही. आळणीमध्ये फक्त थोडा लसूण, थोडं सुकं खोबरं आणि कोथिंबीर बस. आणि हा सर्व मसाला ग्रेव्ही आणि सुक्यासाठी. आता कांदा भाजलेला आहे.
निखिलची आंघोळ झाली आहे, देवपूजा चालू.
आणि विवानला मिक्सर लावला की लगेच डान्स चालू करतो.
हा हा नाचायचं. भाकरी
आता भाकरी बनवायची चालू आहे, ज्वारीची भाकरी. एक झाली आहे, एक चालू आहे.
मटण मॅरिनेट होईपर्यंत भाकरी करून घेऊ. तेल टाकून घेऊ. तीन पळ्या टाकलेला आहे. नॉनव्हेज म्हटलं की थोडं तेल जास्त असतं. त्याच्यामध्ये तेजपत्ता घालू. हे सर्व नीट मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवू.
हा, मस्त वास येतो एकदम.
आता ह्याच्यात आपण गरम पाणी ऍड करू. जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी तेवढीच, कारण कुकरमध्ये पाणी कमी होत नाही. आणि असंही आम्ही आळणी करणार आहोत, सुकं करणार आहोत, त्यामुळे आम्हाला जास्त ग्रेव्ही नको आहे. एकदा आपण हलवून घेऊ.
आळणी आणि सुक्क आपण एकत्र शिजवून घेणार आहोत. त्याच्यात आपण जो सुक्का थोडा मसाला वाटलेला आहे ना तो टाकायचा आणि मग त्याच्यामध्ये ते मटण फ्राय करायचं. ह्याच्यातूनच आपण आळणी रस्सा आणि सुक्क करून घ्यायचं. याला आपण टोपातच शिजवणार आहोत. बोलतात की टोपात मटण टेस्टी लागतं, पण असं काही नाही. कुकरमध्ये पण मटण छान शिजतं, फक्त त्याची शिटी होऊन द्यायची नाही. जेव्हा वाफ धरेल तेव्हा गॅस कमी करायचा आणि त्याला मंद आचेवर शिजवून द्यायचं. आता हे सुक्कं मटण टाकलेलं आहे आपण, त्याला खूप पाणी सुटलंय. पाणी सुटल्यामुळे ते टेस्टी लागतं. तर परत झाकण लावून ठेवू आणि थोड्या वेळाने त्याच्यात गरम पाणी ऍड करू. तर ग्रेव्ही होते ही आळणीची.
पप्पा पप्पा मटनची वाट बघत बघत <laughs> झोपून गेले. हा हा टोमॅटो हा देते.
त्याला टोमॅटो आवडतात, टोमॅटो खातो नुसता.
घे का
बाबू बाय बाय बाय.
घेऊन गेला.
असे व्हिडिओज बघत बसला, रील्स, आणि इकडे टीव्ही वरती कार्टून. आमच्या तोंडाला पण पाणी सुटलं,
<laughs> हो,
या दोघांनाच आळणी आवडतं.
येस.
या दोघांना आळणी आवडतं.
कारण मी अळणी मटण खातो जास्त.
ते मला तर मला तर सगळंच आवडतं, पण अळणी आताच मी खायला लागली ना.
निखिलला आणि रेखाला आळणी खूप आवडतं, कारण रेखाच्या त्या भागामध्ये आळणी केलं जात नाही आणि इकडे आळणी केलं जात.
तर मी आता इथे येऊन खायला लागली. सो निखिल पहिला होता, आता निखिलला पार्टनर भेटले. शेअर करायला लागतं निखिलला, जे की
येस.
त्याच्यात आपण पाणी टाकून
निखिलला आवडत नाही.
आता हे गरम पाणी टाकायचं त्याच्यात. आणि मटण आमच्या कधी कधी.
<laughs>
आता आपण ग्रेव्हीसाठी मसाला भाजून घेऊ.
इकडे अळणी मटण चालू आहे.
त्याच्यासाठी चार पळ्या तेल टाकलेलं आहे मी.
हम्म.
कुकरचा गॅस शिट्टी न होऊन देता मी ते मटण शिजवलेलं आहे, तो आता बंद करते.
आणि ही विवानची आवडती पोस्ट आहे, कंटिन्यू हेच चालू असते फोनमध्ये. मामूच्या एंगेजमेंटची पोस्ट. त्याला वाटतं याच्यातून बोलतात पोस्टमधून, मग कानाला लावतो लगेच फोन. कोणाचा फोन आहे? कोणाचा फोन आहे? हा,
आता याच्यात आपण हा मसाला थोडा भाजल्यानंतर याच्यात हा घाटी मसाला ऍड करणार आहोत. याच्यात कांदा, लसूण, लाल मसाला सर्व मिक्स असतं.
याला आपण कांदा लसूण मसाला असंही म्हणतो.
त्याला भाजत आलेला आहे. याला गरम पाणी टाकून टाकून भाजलं ना थोडं थोडं की तरी छान सुटते. जेवढं जास्त भाजेल तेवढं तरी सुटते वर.
आणि तरी खूप तिखट असते. Point to be noted.
तरीशिवाय मजा येत नाही ना पण मटण खायला.
आणि या साईडला आमच्या इकडे भरपूर तिखट तिखट असतं जेवण. आणि आता विवान पण रेडी झालेला आहे आमचा. विवानने आंघोळ केलेली आहे जस्ट. मम्माने
खूप जास्त खूप जास्त मेहनत घ्यावी लागते त्याला आंघोळ घालायचा. आता तो खूपच जास्त मस्तीखोर झालाय,
आणि खूपच जास्त, खूपच जास्त, खूपच जास्त. कसं करतो? त्यांना कर, त्यांना कर, असं कर. हम्म, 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 हम्म. आणि नुसता ओरडतो आता भरपूर. आता आवाज खूप करतो आता
नुसता नॉइझी झालाय, नॉइझी विवान.
तो. आता चालू आहे जेवण, ऑलमोस्ट बनत आलेलं आहे. आता विवानचं बघूया काय, थोडस खाऊन झोपेल मे बी. नाही झोपला तर मग खेळवत बसायला लागेल त्याला थोडा वेळ. बघूया.
हाय कर.
हॅलो का? हॅलो.
आपण पाहूया मटण शिजलं का.
सो आता अळणी रस्सा एकदम गरम गरम. आता बघूया कसा लागतो. छान लागेल, मस्त असतो, नेहमी खातो आम्ही, पितो तो. मस्त, एक नंबर.
मटण शिजलेलं आहे छान. कुकरची कोणतीही शिट्टी न करता मटण शिजलेलं आहे. आता आपण हे टोपात काढूया. अगोदर हे आपण ह्याच्यात फ्राय करून घेणार आहोत.
ह्याच्यात आळणीचा रस्सा टाकून टाकून भाजायचं. आता ते झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण मटण परतून घेऊ. मटण शिजलेलं आहे चांगलं. आणि जो हा आळणी रस्सा राहिला तो हे दोघे जेवताना पिऊन टाकणार आहेत. त्यांना खूप आवडतं ते आळणी. तेजपत्ता, बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला लाल झाला ना की मग त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. आता कांदा टोमॅटो भाजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण जो मसाला ठेवलेला सुक्या मटणासाठी तो ॲड करतो. त्यातच हा लाल मसाला, घाटी मसाला, तो चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आपण रस्सा काढून घेतलेला आहे. मटण ह्याच्यात फ्राय करणार. परतून घ्यायचं मटण म्हणजे टेस्ट छान येते त्याला. मसाल्यामध्ये मटण परतून घेतलं की टेस्ट छान येते.
चला.
हे बघा कसं तेल सुटलंय मस्त.
किती वेळ लागणार अजून? एक तास?
अर्धा तास अजून सुक्कं बनवायचं आहे ना. आता या आळणी रश्श्यामध्ये आपण हे मिक्स केलं. हे थोडा आळणी रस्सा काढून घेतलेला आपण, कढईला असतो मसाला म्हणून, तो आपण त्यात टाकून कढ कढई व्यवस्थित.
आता हे रश्शावालं मटण झालेलं आहे, चांगले उकळ उकळी फुटलेले आहे त्याला. थोडंसं मीठ ॲड करू.
सो रेडी झालेलं आहे जेवण आता. आता आम्ही जेवायला घेतो सगळं ते बनवून ठेवल्यावर. कालवण आणि मटण सगळं इथेच आहे पूर्ण. सुका मटण चालू आहे, तिखटवालं. हे आणि हे प्लेट्स वगैरे आता रेडी आहेत. आता आम्ही जेवायला घेतो फास्ट, कारण भूक लागली भरपूर. सगळेच भुकेलेले आहेत, कारण ऑलमोस्ट आता दोन वाजलेत. व्लॉगचे बीटीएस बघा, बिहाइंड the scene असे चालू असतात. फेवरेट सॉन्ग वरती डान्स करतोय विवान आता.
काय
त्याचा दिवसभर हेच सॉन्ग चालू असतं, नाचो नाचो नाचू नाचू. त्याला आवडतं सॉन्ग भरपूर.
मस्त झणझणीत सुक्क मटण, पातळ मटण आणि मटण म्हणजे लिंबू.
झणझणीत भाकरी, कोशिंबीर, लिंबू. भात ठेवायला आमच्याकडे जागा नाहीये म्हणून आम्ही भात नाही ठेवलाय.
<laughs>
या जेवायला
सो या तुम्ही पण जेवायला,
मारणार आहोत.
दोन महिन्यानंतर.
कारण दोन महिने बनवलंच नव्हतं असं मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं. तो आता बघा सगळं रेडी आहे आणि आता बूम,
आता रेखा सांगेल कशी झाली टेस्ट.
हम्म. तृप्त झालं एकदम.
ती संडेची खूप दिवस झाला वाट पाहत होती.
हो.
गणपती गेल्यानंतर संडे आला की नॉनव्हेज बनवायचं.
हम्म. ऍक्च्युली मी कालच डिसाईड केलेलं होतं की आज बनायचं. मग मी विचारलं, कन्फर्म केलं की आज आपण खाणार आहोत ना, मग मी की हा बनवायचं आज. मस्त झालं, यम्मी. मी अजून दाखवणार आहे की निखिल कुठल्या पद्धतीने खातो जेव्हा घरात नॉनव्हेज बनतं, स्पेशली मटण आणि चिकन.
बागच करू. हम्म.
मस्त मजा.
आणि जेवण करताना आमचा फिक्स प्रोग्राम असतो हा. तारक मेहता का उलटा चष्मा. जेवण करताना, नाश्ता करताना नेहमी. सो जस्ट झालेलं आहे जेवण आणि एकदम पोट भरून जेवण झालं. तर असं झोप आली आहे, पण <laughs> झोपू नाही शकत, कारण आता आम्ही चाललेलो आहे डी मार्टला.
नाही झोपू शकत. Because आम्हाला डीमार्टला असं वीकेंड्सलाच जाता येतं.
येस.
वीकडेजमध्ये तर निखिलचा होतो लॉग ऑफ टाईमवरती, पण माझा लॉग ऑफ करायचा टायमिंग फिक्स नसतो. मग संध्याकाळी जाता येत नाही. मग विवान पण असतो, तो थोडा टाइम विवानला पण द्यावा लागतो आम्हाला.
येस.
सो ॲक्च्युली काल जाणार होतो सॅटर्डेला, पण सॅटर्डेला जमलं नाही. मग म्हटलं की आज तो आता झोपलाय, झालंय जेवण मस्त पोटभर, आली आहे सुस्ती, पण म्हटलं की नको जाऊन येऊया, कारण की झोपलो ना की मग ते राहून जाणार. म्हटलं की जाऊन येऊया. तर आता आम्ही निघालोय.
आणि विवान पण झोपलेलाच आहे, जरा एक दीड तास झाला. तो उठायच्या आधी निघून जातो आम्ही, नाहीतर तो जर उठला तर आम्हाला काही जाऊन देणार नाही तो.
<laughs> मागे लागेल.
सो येस, हा व्लॉग पण ॲक्च्युली इथेच एंड करतो. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. जी आम्ही रेसिपी दाखवली आज मटन स्पेशल, ती कशी वाटली तेही सांगा नक्की. आणि भेटूया असाच एक मजेशीर व्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.